तर जय महाराष्ट्र पब्लिक. तर तुमचा Navnath आज बसलेला इथं. वातावरण पाहून घ्या बाहेर कसं आहे. पाऊस नाही, काही नाही, आज एकदम ओकेमध्ये. तर आपण निघालो आज दुकानाकडं. बग्गी रडत होती बा, बग्गी कशी आहे. बग्गी रडत होती, ती म्हणे मला दुकानात जायचं, तिला दुकानात घेऊन गेलो. ती बघा, लहान पोरांचं म्हणलं ना दुकानात जायचं, कसं नाचत खेळत जाता. तर आपली गाडी पण उभी इथं आज. तर दुकान बंद होतं, तर बग्गी लांबूनच आवाज देते, दुकान बंद आहे म्हणे. चला मग तिच्याकडे. ती बघ कशी रडती, ती रडत होती, पण ती बघ कशी राग भरलेली आहे आज. दुकान बंद होतं म्हणून ती राग भरली. ती बघा कशी खेळायला लागली, मला राग भरली. तिला उचललं, घेतलं, मग घराकडं चाल म्हणलं, नंतरून दुकानात येऊ. ती मग मला म्हणतो तेवढे चॉकलेट घ्यायचे. मग ती परत राग भरली का तू चालला इथून. मग तिला घरी सोडलं. मग आपण निघालो काऊकडं. काऊकं जाता जाता मग म्हणलं चला काहीतरी घेऊ खायला, पण दुकान बंद होतं. तर मग काऊकं गेलो होतो, काऊ काय कंपनीत नव्हता. तर काकांना विचारलं काऊ कुठं गेला, काऊ बोलला काऊ गेलाय म्हणे गावात. तर मग आपण परत घराकडं निघालो. तर घराकडं जाताना इथं बघा किती ट्रॉफिक लागते आपल्याला आता. हे बघा इथं ट्रॉफिक लागलेली. आणि ती गाडी, ही गाडी काढायपेक्षा ती नाशिकमध्ये कसं आहे ना, तर घेतली मग आपण गाडी धुवायला. तर गाडी धुवून धुवून घेतली आपण मस्तपैकी. हे बघा गाडी कशी दिसती पा, धुवून झालेली आहे. तर हे बघा लावलेली आहे आता इकडे या साईडला. तर मग तर आपला ब्लॉग इथंच संपवतो मित्रांनो. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जय महाराष्ट्र मित्रांनो. बाय.